Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत गुरुवारी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत शहरातील पदाधिकारी आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मंत्री दादा भुसे यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गट भगवा झेंडा फडकवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. शिवसेनेचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजय होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्याला या विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून घेणं, ती सर्व विकास कामं मार्गी लावणं, यासाठी आपल्याला अतिशय आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करू आणि या शहराला अपेक्षित असलेला विकास त्या ठिकाणी निश्चितपणे साध्य करून घेऊ. राहिला विषय तर प्रशासन पातळीवरनं तुम्हाला काही अडीअडचणी आल्या तर स्थानिक आपले नेते मंडळी आहेत, किंबहुना माझ्यासारखाही कार्यकर्ता, तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, तुमच्यासोबत आम्ही सर्वजण खंबीरपणे उभं राहू. बिलकुल आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. राहिला दुसरा विषय तर निवडणुकीच्यासाठी ज्या ज्या काही बाबी आपल्याला कराव्या लागतात त्या त्या सर्व आपण व्यवस्थितपणे पार पाडू. अगदी या शहराच्या विकासासाठी लागणारे ज्या ज्या काही बाबी आपल्याला अपेक्षित असतील की काय काय गोष्टी करायच्या आहेत त्याचा एक आराखडा आपण तयार करू आणि तो विकासाचा आराखडा घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्रिवेणी तुंगार यांच्या पाठीशीही शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे विजय निश्चित असल्याचे मानले जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या लाडकी बहिणीसारख्या जनहिताच्या योजनांमुळे लोकांचा विश्वास वाढला आहे. विधानसभेप्रमाणेच नगरपरिषदेच्या निवडणुकीतही उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. त्र्यंबकेश्वरचा विकास करताना सामान्य माणूस किंवा व्यावसायिकाला कोणताही त्रास होणार नाही असे आश्वासन यावेळी देण्यात आले. पुढे येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या हिशोबाने त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेवर भगवा झेंडा फडकणार आणि शिवसेनेचीच सत्ता येणार असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
या बैठकीत माजी खासदार हेमंत गोडसे, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, युवा सेना जिल्हाध्यक्ष सदानंद नवले, अजय बोरस्ते, माजी आमदार निर्मलाताई गावित, रवींद्र भोये यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.